ओम श्री गणेशाय नमः. जय श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थीचे व्रत पाळले जाते. हिंदू धर्मामध्ये गणेश चतुर्थीचे विशेष महत्त्व आहे. हे व्रत स्त्री पुरुषांसाठी शुभ मानले जाते. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणेशाची पूजा केली जाते, नैवेद्य तयार केला जातो, देवासाठी उपवास केले जातात. चैत्र महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी आज आहे. या दिवशी चंद्रदर्शनाची वेळ रात्री दहा वाजून तीस मिनिटे असेल. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी पूजा करताना श्री गणेशाला लाल चंदन, लाल फुले, दुर्वा, मोदक, सुपारी, धूप, दिवा इत्यादी अर्पण करा. यासोबत या मंत्राचा जप करावा. जर तुमच्या हातात पैसा नसेल आणि महिना संपण्याआधीच तुम्हाला आर्थिक संकटाचा सामना करावा लागत असेल तर या दिवशी गणपती बाप्पाला नैवेद्यात गूळ आणि तुपाचा समावेश करा. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेशाची पूजा करताना पाच दुर्वांमध्ये अकरा गाठी बांधून लाल कपड्यात बांधून त्या श्री गणेशाला अर्पण कराव्यात. यानंतर श्री गणेशाचे ध्यान करावे. असे केल्याने तुम्हाला धनलाभ होईल आणि आर्थिक संकटातून सुटका मिळेल. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाला हळदीच्या पाच पिंपळ्या अर्पण करा आणि श्री गणाधिपतये नमः या मंत्राचा जप करा. हा उपाय दहा दिवस सतत करा. असे मानले जाते की असे केल्याने साधकाला नोकरीत प्रमोशन मिळू शकते आणि धनात अपार वाढ होते. खूप प्रयत्न करूनही व्यवसायात यश मिळत नसेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाला पूजेदरम्यान गुळाचे लाडू अर्पण करावेत. असे केल्याने व्यवसायात निश्चितच यश मिळते. तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या मानसिक तणावाचा सामना करावा लागत असेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी बाप्पाला सुपारी अर्पण करा. तसेच गायीला हिरवा चारा द्यावा. असे मानले जाते की हा उपाय केल्याने घरात नेहमी सुख, शांती राहते आणि सकारात्मक ऊर्जा वास करते. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.